shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या पौर्णिमेला माघ पौर्णिमा व्रत पाळले जाते. दोन हजार चोवीस मध्ये हे व्रत चोवीस फेब्रुवारीला पाळले जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी जो कोणी श्रीहरींची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि यश टिकून राहते असे म्हणतात. याशिवाय त्याला माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो. माघ पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे देखील खूप शुभ आहे. या दिवशी दान केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच मनुष्याला त्याच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. यासोबतच घरामध्ये काही विशेष सेवा व उपाय करावेत, यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होऊन जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या माघी पौर्णिमेच्या दिवशी आईने मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून ओवाळून टाकल्यामुळे त्यांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, त्यांच्यावरती येणारी संकट संपूर्णपणे नष्ट होईल आणि त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तीन उपाय शेअर करणार आहे. यातील जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, आपल्या मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता, त्यांना काही दोष असतील तर ते घालवण्यासाठी पौर्णिमा आणि अमावस्या ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. बघा, तुमची मुलं जर अभ्यास करत नसतील, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर त्यांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यामुळे जेही ते त्यांना दोष असतील, ज्यामुळे त्यां ते असे वागत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, तर ते सगळे दोष संपूर्णपणे नष्ट होतील, नकारात्मकता नष्ट होईल आणि त्यांची भरभरून अशी प्रगती होईल असा हा उपाय आहे. बऱ्याचदा असं होतं की मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, त्यांची प्रगती देखील होत असते, पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात आणि ते कुठे ना कुठे मागे पडायला लागतात. अशा वेळेस त्यांना नजरदोष झालेला असू शकतो आणि बऱ्याचदा नजरदोष जो आहे तो बाहेरील व्यक्तींचाच नाही तर कधी कधी आपल्या स्वतःचा म्हणजे आईवडिलांचा देखील नजरदोष मुलांना होतो. आपणच मुलांची स्तुती करतो आणि अशा वेळेस मुलं अभ्यास करणं अचानकपणे बंद करतात. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे, मुलं अगदी शाळेत जाणारे असतील किंवा नसतील, लहान मोठ्या सगळ्या मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करता येईल. मुलं असतील, मुली असतील, तुमची मुलं अगदी नोकरी व्यवसाय करणारी असतील, बाहेर शिकत असतील, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी राहत असतील, तर सगळ्या मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे.
तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी तुमच्यासोबत तीन उपाय आज शेअर करणार आहे. यातील जो शक्य होईल तुम्हाला तो उपाय करायचा आहे. तर पहा, माघ पौर्णिमा तिथी ही तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून छत्तीस मिनिटांनी आरंभ होत आहे, म्हणजे आजच ती सुरू होणार आहे. ती उद्या चोवीस फेब्रुवारी संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी समाप्त होणार आहे. पण उदय तिथीनुसार आपल्याला पौर्णिमेचं व्रत जे करायचं आहे चोवीस फेब्रुवारी रोजीच करायचं आहे आणि यासोबतच जे ही सेवा किंवा उपाय घरामध्ये करायचे आहेत ते चोवीस फेब्रुवारी रोजीच करायचे आहेत. आता हा जो उपाय करायचा आहे यासाठी एक पाट टाकायचा, देवघरासमोर बसून तुम्ही हा उपाय करू शकता किंवा हॉलमध्ये करा. फक्त मुलांचं तोंड हे दक्षिण दिशेकडे होणार नाही अशा पद्धतीने मुलांना तुम्हाला पाटावरती बसवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला खडे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हा पाण्याचा ग्लास जो आहे तो मुलांवरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन मुलांसाठी दोन वेगवेगळ्या ग्लासमध्ये पाणी घ्या, त्यामध्ये खडे मीठ टाका आणि प्रत्येक मुलावरून सात सात वेळा हे पाणी उतरून घ्या. उतरून घेत असताना इडापिडा टळू दे, विघ्न संकट दूर होऊ देत असं मनोमन प्रार्थना करा आणि हा उपाय करा. आणि त्यानंतर हे पाणी जे आहे ते साठून राहणार नाही अशा प्रकारे तुम्हाला ते विसर्जित करायचं, म्हणजे सरळ सरळ तुम्ही किचनच्या सिंकमध्ये ते पाणी टाकून द्यायचं आहे. कोणत्याही झाडाखाली वगैरे टाकू नका. पाणी हे वाहून गेलं पाहिजे अशा रीतीने आपल्याला ते किचन सिंकमध्ये प्रवाहित करायचं आहे. आता त्यानंतरच्या दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सात अख्ख्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. आता ह्या लाल मिरच्या घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. यासोबतच आपण ज्यावेळेस केस विंचरतो त्यावेळेस कंगव्यामध्ये आपले थोडेफार केस येतात, ते केस आपल्याला या उपायासाठी घ्यायचे आहेत. बघा, तुमची मुलं लहान असतील, मोठी असतील, सगळ्यांसाठी तुम्हाला हा उपाय करता येईल. तर आता ह्या तीन वस्तू घेतल्यानंतर मुलांवरून ह्या सात वेळा तुम्हाला उतरून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर या वस्तूंचं काय करायचं आहे बघा, यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये कापूर प्रज्वलित करायचा आणि उतरून घेतल्यानंतर त्या कापुरामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. तर एकापेक्षा अधिक मुलं असतील तर वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. बघा, ह्या वस्तू जर आपण कापुरामध्ये टाकल्या, जर ठसका झाला तर तुमच्या मुलांना कुठलेही दोष लागत नाहीत, कारण मिरची टाकल्यानंतर आपण बऱ्याचदा बघतो की ठसका हा उठतोच. पण जर मिरच्या टाकून खडे मीठ आणि आपण हे जे केस टाकलेले आहे यामुळे जर कुठल्याही प्रकारचा ठसका झालेला नसेल तर याचा अर्थ तुमच्या मुलांना नजरदोष झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या वागणुकीमध्ये बदल झालेला असतो. पण पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे त्यांचे नजरदोष संपूर्णपणे नष्ट होतात, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, त्यांच्यावरती येणारी सर्व संकट संपूर्णपणे नष्ट होतात आणि त्यांची प्रगती व्हायला सुरुवात होते. बघा, गावाकडे कसं चुली वगैरे असतात, त्यामुळे चुलीमध्ये पटकन ह्या वस्तू टाकता येतात, पण शहरामध्ये चुली नसतात, त्यामुळे तुम्ही कापराचा वापर करू शकता किंवा तुमच्याकडे जर शे गाईच्या गौऱ्या असतील तर त्या गौऱ्या प्रज्वलित करून तुम्ही त्यामध्ये ह्या वस्तू टाकून देऊ शकता, हरकत नाही.
आता त्यानंतरचा जो तिसरा उपाय आपल्याला करायचा आहे, यामध्ये आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा, चिमूटभर काळे तीळ घ्या आणि ते मुलांवरून सात वेळा उतरून टाका. उतरून टाकल्यानंतर आपल्या घराची जी उत्तर दिशा असते ना, त्या उत्तर दिशेला आपल्याला हे काळे तीळ फेकून द्यायचे आहेत. म्हणजे जेही नजरदोष असतील ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि मुलांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी ते तीळ आपल्याला उत्तर दिशेकडे फेकून द्यायचे आहेत. आता एकापेक्षा अधिक मुलं असतील तर सांगितल्याप्रमाणे मुलांवरून सात वेळा ह्या वस्तू उतरून घ्यायच्या आहेत आणि इडापिडा विघ्न टळू देत अशी मनोमन तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि उत्तर दिशेला हे तीळ जे आहेत ते फेकून द्यायचे आहेत. सगळे दोष, सगळ्या अडचणी, संकट संपूर्णपणे या उपायामुळे नष्ट होतील. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर मग अशा वेळेस हा उपाय कसा करावा? तर बघा, बाहेरगावी मुलं जर शिकायला असतील तर पहिला उपाय जो मी सांगितलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला पाण्यामध्ये खडेमीठ टाकायचा आहे तो उपाय किंवा हा लाल मिरच्यांचा उपाय किंवा तुम्ही चिमूटभर काळ्या तिळांचा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मुलांचा जो फोटो असेल त्या फोटोवरून या सर्व वस्तू तुम्हाला उतरून घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला विसर्जित करायच्या आहेत. प्रत्येक वस्तू विसर्जित करण्याची वेगळी पद्धत आहे, मी तुमच्यासोबत ती शेअर केलेली आहे, त्याप्रमाणे तुम्हाला त्या सर्व वस्तू विसर्जित करायच्या आहेत. यासोबतच तुमच्या घरामध्ये एखादं छोटं बाळ असेल, हसरं खेळतं असतं पण अचानकपणे ते रडायला लागतं आणि खातपीत नाही, किरकिर करत राहतं, त्या मुलावरून सुद्धा तुम्ही तीनपैकी एखादी वस्तू उतरून टाकू शकता. यामुळे लहान मुलाला झालेले नजरदोषसुद्धा संपूर्णपणे नष्ट होतात. तर असा हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.